जालना येथे सुरू असलेल्या समाजबंधू दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाची तातडीने दखल घ्यावी. धनगर समाजाला शासनाने तातडीने आरक्षण जाहीर करावे. ड आणि र या गोंधळाचे निरसन करून समाजाला न्याय द्यावा. राज्य व केंद्र शासनाने समाजाची आक्रमकता पाहण्याची वेळ येऊ देऊ नये. शिरोळ तहसीलदार यांना सकल धनगर समाजाचे निवेदन. जालना या ठिकाणी आमरण उपोषणाला एकमुखी पाठिंबा. शिरोळ धनगर समाजाचे आरक्षण मिळावे यासाठी जालना या ठिकाणी समाजबंधू धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते दीपक बोराडे यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला शिरोळ तालुक्यातून मोठा पाठिंबा मिळाला आहे. या पार्श्वभूमीवर धनगर समाज प्रतिनिधींच्या वतीने शिरोळ तहसीलदार यांना सामूहिक निवेदन देण्यात आले. समाजाच्या निवेदनात म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाजाला आरक्षण दिले असून तथाकथित धनगड नावाची कोणतीही जात अस्तित्वात नाही. त्यामुळे धनगड म्हणजेच धनगर आम्हीच आहोत हे निर्विवाद सत्य असून र आणि ड च्या गोंधळात समाजाचे आरक्षण मुद्दाम गुंतवून ठेवण्यात आले आहे. तसेच भाजपचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी पंढरपूर या ठिकाणी तर दोन हजार चौदामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामती या ठिकाणी धनगर समाजाचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत समाजाला न्याय मिळालेला नाही. धनगर समाजाच्या मुख्य मागण्या: जालना या ठिकाणी सुरू असलेल्या समाजबंधू दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाची तातडीने दखल घ्यावी. धनगर समाजाला शासनाने तातडीने आरक्षण जाहीर करावे. ड आणि र या गोंधळाचे निरसन करून समाजाला न्याय द्यावा. राज्य व केंद्र शासनाने समाजाची आक्रमकता पाहण्याची वेळ येऊ देऊ नये. यावेळी धनगर समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक उदय डांगे, संजय अनुसे, योगेश पुजारी, सतीश मोटे, अजय हराळे, भीमराव पुजारी, सुनील करमरे, सर्जेराव चोपडे, सुनील सावगावे, संजय बदामे, अमर वाघमोडे, शशिकांत घाटगे, महादेव हक्के, आयुध डांगे, रणजित डांगे, दत्तात्रय लागे पाटील, प्रताप पडळकर यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजाने स्पष्ट इशारा दिला आहे की आरक्षणाच्या प्रश्नावर शासनाने तात्काळ निर्णय घेतल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.
हा, स्टार्ट.
जालन्यामध्ये आमचे समाज बांधव दीपक बोराडे हे आज उपोषणाला तिथं बसले. आजचा त्यांचा दहावा दिवस आहे आणि या उपोषणाकडं हे महाराष्ट्र सरकार अजिबात लक्ष देत नाही आणि कुठलाही मंत्री किंवा कोण आज आज अखेर तिथं गेले नाहीत. आज या प्रोटोकॉलप्रमाणे आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आज सत्तर वर्षे पर परम प्रलंबित आहेत. या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत जी एस टी आरक्षण आहे त्याच्यावर घोंगडपा घोंगडं पाखरून आम्हाला बे वल्ली वाकड टाकून भिजवतच ठेवलेला आहे. यासाठी या शासनाचा निषेध करण्यासाठी आणि त्याचं निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं शिरोळ तहसीलदार ऑफिसला आलेलो आहे. आणि या या ह्या आरक्षणाचा जर उद्रेक होणार व्हायचा नसेल, या सरकारला वाटत असेल तर त्याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आज आमचा बांधव तिथं तडफडत आहे, दहावा दिवस आहे आणि त्याची आज अवस्था बिकट झालेली आहे. आणि जर त्याला जर ते काय जर त्याच्यात झालं तर सगळा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी या सरकारला इथे जाहीर जाहीरपणे सांगतो.
पाठिंबा.
जरा जरा पुढे सरपंच.
धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी जे आमचे समाजाचे समाजबांधव दीपक बोराडे साहेब जालन्यामध्ये आंदोलना उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या समर्थनात आज महाराष्ट्रभर तहसील कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन द्यायचा सव्वीस तारखेला ठरल्या ठरले होतं. त्या पद्धतीनं या शिरोळ तहसीलदारांना या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. आज या ठिकाणी निवेदन देत असताना आम्हाला सरकारला एक सांगायचं आहे की र आणि ड मध्ये जो थोडासा छोटासा फरक झाला आहे तो फरक न करता समा या धनगर समाजाला एस टीमध्ये लवकरात लवकर या ठिकाणी आरक्षण द्यावं आणि जे आमचे समाज बांधव आशा लावून जे बसलेत मुख्यमंत्र्यांच्याकडे, ज्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कॅबे पहिल्या कॅबिनेटला तुम्हाला आरक्षण देतो, त्या मुख्यमंत्र्यांनी या कॅबिनेटला येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तरी आम्हाला आमचा प्रश्न सोडावा आणि आम्हाला एस टीमध्ये आरक्षण द्यावं ही आमची विनंती करतोय. आणि बोराडे साहेबांचे जे उपोषण आहे त्या उपोषणाला पाठिंबा शिरोळ तालुक्यातील सर्व समाज या ठिकाणी देईल आणि त्यानंतर इथून पुढचे जे आदेश येतील बोराडे साहेबांच्याकडून त्या पद्धतीनं शिरोळ तालुक्यातील धनगर समाज त्या त्या पद्धतीनं वाटचाल करेल.